नमस्कार, मी अमोल येडगे, जिल्हाधिकारी कोल्हापूर. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या समन्वयाने आपण जिल्हास्तर युवा महोत्सव या वर्षीचा आहे तो अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठवडगाव या ठिकाणी आपण युवा महोत्सव ठेवलेला आहे. या युवा महोत्सवामध्ये वेगवेगळे उपक्रम आपण ठेवलेले आहेत. वक्तृत्व, चित्रकला, कथालेखन, कविता लेखन याच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. समूह लोकगीत, समूह लोकनृत्य याच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. नव उपक्रमामध्ये डिजिटल सोल्युशन्स आणि प्लास्टिक बंदीवरती पर्याय या अनुषंगाने एक हॅकेथॉन सुद्धा आपण ठेवलेले आहे आणि याच्यासाठी खूप चांगले आकर्षक बक्षीस आपण ठेवलेले आहेत. तर माझं जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयांना आव्हान आहे, त्यासोबतच जिल्ह्यामधील पंधरा ते एकोणतीस या वयोगटातील सर्व युवकांना, युवा ग्रुपना आव्हान आहे की या सर्व स्पर्धांमध्ये आपण मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा आणि या उपक्रमासाठी नोंदणी करावी. नोंदणीचा यू आर एल आणि क्यू आर कोड आम्ही आपल्या सर्वांना शेअर करत आहे. तर सर्व महाविद्यालयांनी आणि सर्व युवकांनी या युवा महोत्सवामध्ये सहभागी होऊन सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.